संभाजीराजांच्या चितेला अग्नी देणारे गोविंद गणपत गायकवाड म्हणजेच गोविंद महार. या गावाचं नाव वडू होतं. त्या गावामध्ये संभाजी महाराजांच्या शरीराचे फेकलेले तुकडे आणि ते तुकडे पाहिलेला गोविंद गणपत गायकवाड. गोविंद गायकवाड हे वडू बुद्रुक गावात राहणारे. ते पहिलवान होते. त्यांनी अनेक कुस्त्या खेळल्या होत्या. तसेच ते शूरवीरही होते. ते एक हिम्मतवान गडी असून धिप्पाड शरीरयष्टीचे देखील होते. संध्याकाळ झाली होती तसे ते मोगल सैनिक आजमितीला सर्व गावात आणि आजूबाजूच्या गावात फिरले होते. मात्र जशी रात्र झाली तसे ते दमलेले भागलेले सैन्य झोपी गेले. गावही झोपलेलं दिसत होतं, पण गोविंद महार यांना मात्र झोप येत नव्हती. ते जागेच होते. राजांचा विचार करीत होते. ज्या राजाचं मस्तक आज भाल्यावरती सजलं होतं ते सारखं सारखं त्यांच्या डोळ्यासमोर येत होतं. ते विचार करीत होते, हा राजा आपला आहे. जरी आज ते भाल्यावर सजले असले तरी, जरी त्या औरंगजेबानं आपल्याला धमकी दिली असली तरी आज राजा आपला आहे, आपला अन्नदाता. त्या राजानं आपल्याला अन्न दिलं, प्रजेचं रक्षण केलं. प्रजेचं रक्षण म्हणजेच आपलं रक्षण. त्यांच्या मनी आपल्या पूर्वजांचे विचार येऊ लागले, ज्यांचा संबंध भोसले घराण्याशी होता. आज त्यांना शिवा काशीद आणि जीवा महाला आठवत होता, ज्यांनी आपल्या धन्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं होतं. शिवा काशीदला तर औरंगजेबानं शिवाजी समजून मारून टाकलं. हा शिवा काशीद जेव्हा शिवाजी महाराजांचा पोशाख करून राजांसमोर आला तेव्हा राजे म्हणाले, शिवा, तुला माहीत आहे का, हे सर्व तू माझ्यासाठी करीत आहेस. त्यातून तुला काय मिळणार? काहीच मिळणार नाही. तरीही तू हे का करतोस? त्यावरती शिवा काशीद म्हणाला, महाराज, मला आज शिवाजी राजा म्हणून मरता येणार. आज मला औरंग्या शिवा काशीद म्हणून नाही तर प्रत्यक्ष शिवाजी महाराज म्हणून मारणार आहे. ही संधी मला मिळालेली आहे, जी संधी इतरांना कधीच मिळणार नाही. माझ्या आयुष्याचं सोनं होणार आहे. जसा शिवा काशीद स्वराज्यासाठी मरण पावला तसाच जीवा महालाही अफजल खानाच्या तडाख्यातून शिवाजी महाराजांना वाचवणारा जीवा महाला. ही दोन्ही माणसं गोविंद गणपत गायकवाडांच्या डोळ्यासमोर तरळत होती. गोविंदनं आता पूर्ण विचार केला, आपण संभाजीराजांच्या देहाला अग्नी द्यावा.
त्यांच्या तुकड्यांना असं बेवारस कुत्र्या लांडग्याची शिकार बनू देऊ नये. आपण ते तुकडे गोळा करावे, ते जोडावेत, कारण राजे आपल्या वतनासाठी लढले, सरतेशेवटी प्राण दिला, पण धर्म बदलवला नाही. गोविंदाला हे माहीत होतं की जर आपण हे केलं तर बादशाह आपल्याला प्राणदंड देईल, पण त्यांनी आपला विचार डगमगवला नाही. काय झालं होतं नेमकं? 11 मार्च 1689चा तो दिवस. संभाजी महाराजांचे पाय कापून टाकले होते, हातही कापले होते, वाणीही कापली गेली होती, डोळेही काढले गेले होते. अतिशय धिप्पाड देहाचा व पिळदार शरीराचा आपला राजा आता अगदी दुर्बल झाला होता. तरीही रग मात्र शरीरात शिल्लक होती आणि त्याचबरोबर बाणेदारपणाही. जेव्हा औरंगजेब त्यांना तुला इस्लाम कबूल आहे का असे विचारत होता, तेव्हा संभाजीराजांनी मानेनच नकार दर्शवला होता. औरंगजेबाला या गोष्टीचा खूप राग येत होता. त्यानं आपल्या सैनिकांना फरमान सोडलं, उडवा याची मान या क्षणी, उद्या यांचा गुढीपाडवा आहे, आपण याच्या रक्तानं गुढीपाडवा साजरा करू, याचं मस्तकच गुढीला उभारू. औरंगजेब हसत होता. त्याच्या मनात भय नव्हतं की कोणतीही दयामाया नव्हती. एक शिपाई पुढे आला. त्यानं तलवार उचलली. ती तलवार चमकत होती, जणू ती राजांचं शिर संधान करण्यासाठी नव्हे तर त्यांच्याशी गळाभेट करण्याची वाट पाहत होती. जणू असे वाटत होते की त्या तलवारीच्या डोळ्यात देखील अश्रू आहेत. काही क्षणांमध्ये त्या तलवारीनं राजांचं शिर धडापासून वेगळं केलं. दुसऱ्या दिवशी गावभर राजांचं शिर भाल्याला लावून फिरवलं गेलं. त्यानंतर ते नदीमध्ये फेकून दिलं गेलं. त्या शिपायांनी सर्व गावात दवंडी देखील पिटवली होती की जर कोणी राजाला अग्नी देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना देखील यमसदनी पाठवण्यात येईल. पण तरीही जशी रात्र होऊ लागली तशी सर्वांनाच शिवाजी राजांच्या लेकराची, आपल्या राजाची आठवण येऊ लागली. राजे होते ते स्वराज्याचे. गावातील सर्वांनी राजाच्या शरीरांचे तुकडे शोधायला सुरुवात केली. सर्व गावानं ते तुकडे गोळा करायला मदत केली. काही काही तुकडे तर अगदी लहान होते, काही तुकडे नदीत होते, तर काही तुकडे नदीच्या काठावर होते. ते सर्व तुकडे एका कपड्यात बांधण्यात आले. त्यानंतर ते तुकडे एका शिरप्या चांभाराला देण्यात आले. त्यानं ताबडतोब ज्याप्रमाणे एखादं जनावर शिवलं जातं त्याप्रमाणे ते तुकडे पटापट शिवले. संभाजी महाराजांचं शरीर तयार केलं गेलं. तेव्हा तिथेच शिर्के नावाच्या शिंप्यानंही त्या शरीराला आकर्षक कपडे शिवून दिले. तसं पाहता शिर्के राजदरबारातील कपडे शिवत असत.
त्या शरीराला शिर्केंनी शिवलेले कपडे परिधान केले गेले. आता शरीर तयार झालं होतं. त्यातच आता शरीराचा अंत्यसंस्कार कुठे करायचा असा प्रश्न उभा राहिला. तसा एक गावकरी दामाजी पाटलांना म्हणाला, पाटील, आपण संभाजीराजांचा अंत्यसंस्कार तुमच्या नदीकडील शेतात करू. तेव्हा दामाजी पाटील म्हणाला, नाही बा, त्या औरंग्याची लोक येतील अन मलेच यमसदनी धाडतील. आता मले मरायचं नाही, ज्याले मराचं असन त्यानंच अग्नी द्यावा. प्रत्येक जण घाबरला होता, कारण त्यांना माहीत होतं की संभाजीराजांचं प्रेत ज्यानं जाळलं किंवा ज्याच्या जागेत अग्नी दिला त्याला मृत्यूदंड मिळेलच, कारण तसं फरमान होतं. औरंग्यानं अगोदरच सोडलेलं होतं. संभाजीराजांचं शरीर शिरके व शिंप्यांनी शिवून तयार केलं होतं. पण आता अग्नी देणार कोण? सारा गाव एकमेकांकडे पाहत होता. कुणाचीच पुढे व्हायची हिंमत नव्हती. तेव्हा गोविंदा पुढे आला आणि म्हणाला, पाटील, मी तयार हाय माह्या राजाले अग्नी द्यायले. मी माह्या घराच्या अंगणातच अग्नी देतो राजाले. पण माह्या घरासाठी एक गोष्ट तुम्ही करा, मी मेल्यावरती माझ्या परिवाराला एकटं टाकू नका. सर्वांनी होकार दिला. गोविंदानं आपल्या घराच्या अंगणातच सरण रचलं व त्यात संभाजीराजांचा देह ठेवत स्वतःच मुखाग्नी दिला. पण तो अग्नी देताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते अश्रू त्याच्या डोळ्यातूनच नाही तर संपूर्ण गावाच्या डोळ्यातून वाहत होते. त्या गावातील 62 लोकांनी अत्यंत धाडसानं संभाजीराजांच्या अंत्ययात्रेत सहभाग घेतला होता. असेच काही दिवस गेले. कुणाला काहीही भनक नव्हती. त्यातच गोविंदानं आपल्या घराच्या अंगणात दिवा लावून सुरू केलं होतं. त्यानं अंगणातच एक चबुतरा बनवला. त्याला नाव दिलं संभाजीराजांची समाधी. तसा तो रात्रंदिवस त्या समाधीची पूजा करू लागला. त्यातच हळूहळू त्या समाधीची चर्चाही वाढायला लागली. त्यातच वढू गावात संभाजीराजाला अग्नी देण्यात आला. ही बातमी हवेसारखी औरंगजेबाला माहिती झाली. औरंगजेबानं गोविंदाला पकडलं आणि त्याला मृत्यूदंड दिला. राजांसाठी आपल्या प्राणांची आहुती देणारा हा गणपत म्हणजे गोविंदा कोण होता? शिवाजी राजांचे सवंगडी म्हणजेच डोंगरावरील आदिवासी मुलं, ज्यात अस्पृश्यांचीही मुलं होती. ती अस्पृश्यांची मुलंही कधीकधी शिवरायांबरोबर राजवाड्यात येत असत. त्यातच जिजाबाई त्याही मुलांना हीन न समजता शिवरायांपाठोपाठच योग्य वागणूक देत असत.
ह्याच गोष्टी शिवरायांवरती देखील संस्कार करणाऱ्या ठरल्या. पुढे जेव्हा शिवाजी महाराज मोठे झाले तेव्हा ते आपल्या या सवंगड्यांना विसरले नाहीत. त्यांनी या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं. गोविंदा असाच एक व्यक्ती ज्यानं पुण्याच्या लाल महालामध्ये जिजाबाईचा मुक्काम असताना नोकरी केली. त्यानं संभाजीराजांना कित्येक वेळा दरवाजातून येताना जाताना पाहिलं होतं. त्यामुळे त्याच्या मनात संभाजी राजांबद्दल ऋणानुबंध आणि आत्मीयता होती. गोविंदाचे बाबा गोपाळराव होते. त्या काळी महार जातीचा स्वतःचा असा कोणताही व्यवसाय नसायचा. ती मंडळी मिळेल ते काम करायची. त्यातच शिवाजी राजांनी रायरीचा किल्ला जिंकला. रायरीचा किल्ला हा अभेद्य असा किल्ला होता. त्या किल्ल्याला आजूबाजूला जंगलांनी वेढलेलं होतं. त्यातच हा किल्ला जेव्हा जिंकला तेव्हा या किल्ल्याचे बांधकाम करण्यात आलं. त्यात दगड फोडण्याचं काम होतं. दगड फोडण्यासाठी गावोगावची मंडळी बोलावली होती. त्यात गोविंदाच्या वडिलांचाही समावेश होता. गोपाळराव रायगडाच्या बांधकामाची दगड फोडण्यात आघाडीवरती होते. रायगडावरती दगड सफाईनं फोडताना गोविंदरावांना शिवाजीराजांनी पाहिलं होतं. त्यांनी जेव्हा गोपाळरावांना पुरस्कार देऊ केला तेव्हा गोपाळरावांनी मला पुरस्कार नको, माझ्या मुलाला नोकरी द्या असे सांगितले होते. त्याप्रमाणे शिवाजीराजांनी गोविंदाला आपल्या सैन्यात सामावून घेतलं होतं. अनेक सारे पराक्रम गोविंदानं केले होते. शिवाजी महाराज जातपात मानत नव्हते. त्यांच्या सैन्यामध्ये 18 पगड जातीची माणसं होती. त्यातीलच एक गोविंदा. गोविंदा हा लहानपणापासूनच धृष्टपुष्ट होता. त्याचं पिळदार व बलदंड शरीर पाहून शिवाजीराजांनी त्याला सैन्यात घेतलं होतं. शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर त्याचे संभाजी महाराजांशी संबंध दृढ झाले होते. रामशेजचा किल्ला औरंगजेब बादशाचे सैन्य अफाट असूनही त्याला जिंकता आला नव्हता. त्या किल्ल्यावर चढाई करणारे औरंगजेबाचे सरदार शहाबुद्दीन व फिरोजजंग यांचा देखील पराभव झाला होता. या प्रकरणात बादशहाच्या संभाजीराजांवरती चिडून होता. त्यानंतरच बऱ्हाणपूर येथे हल्ला चढवून जी लूट मिळवली गेली होती त्यातही गोविंदा आघाडीवरती होता. जेव्हा औरंगजेबानं गोविंदाला पकडलं त्यावेळी औरंगजेबाच्या मनात गोविंदाविषयी भयंकर राग होता. औरंगजेबाला असं वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नये. औरंगजेबानं गोविंदाला मृत्यूदंड दिला. जेव्हा औरंगजेब गोविंदाला संभाजीराजांविषयी काही बोलत असे तेव्हा गोविंदा रागानं त्वेषानं ओरडत असे. औरंगजेबाला त्या गोविंदाचा इतका राग येत असे की त्यानं गोविंदाच्या अंगावरील जखमांचे फोड फोडायला सांगितले.
त्या फोडलेल्या जखमांच्या जागी व संपूर्ण शरीरावरती मिठाचे पाणी टाकण्याचा आदेश दिला. ते मिठाचे पाणी गोविंदाच्या अंगावरती ओतल्यावरती इतकी अंगार झाली की त्या पाण्यानं ही इंद्रायणी, भामा, भीमा देखील कापली गेली. जय भवानी.